ठाकूरांच्या विरोधात लढणार मॅकेन्झी डाबरे. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. 35 वर्षानंतर पहिल्यांदाच हितेंद्र ठाकूरांचा vasai विधानसभा मतदारसंघात दारुण पराभव झाला. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत हितेंद्र ठाकूरांची अपेक्षित असलेली 5 लाख मते निम्म्यावर आली. अशा राजकीय परिस्थितीमुळे हितेंद्र ठाकूर vasai virar महानगरपालिकेच्या निवडणुकीत काय रणनीती आखतात याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. प्रतिकूल राजकीय परिस्थितीत अतिशय सावध आणि चतुराईने हितेंद्र ठाकूर महाविकास आघाडीला सोबत घेऊन महापालिका जिंकण्याची रणनीती आखत आहेत. महाविकास आघाडीसोबत ठाकूरांच्या बैठका सुरू आहेत. प्रत्यक्षात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा हितेंद्र ठाकूरांसोबत जाण्यास तीव्र विरोध आहे. राहुल गांधी यांच्या भारत जोडो अभियानाचे कोकण विभाग स्तरावर काम पाहणारे मॅकेन्झी डाबरे ठाकूरांच्या विरोधात आहेत. यापूर्वी महाविकास आघाडीने ठाकूरांना सोबत घेऊन जी बैठक घेतली त्या बैठकीत मॅकेन्झी डाबरे यांना बोलवण्यात आले नाही. या एकूण परिस्थितीत मॅकेन्झी डाबरे यांची काय भूमिका आहे तो तपशील पाहू.
नमस्कार, माझं नाव मॅकेन्झी डाबरे. vasai virar महानगरपालिकेची निवडणूक आता लवकरच जाहीर होईल. वॉर्ड रचना झालेली आहे. आरक्षण व त्यानंतरची निवडणूक याची प्रतीक्षा वसईतल्या तमाम नागरिकांना लागलेली आहे. vasai virar महानगरपालिकेत व वसईच्या एकंदरीत राजकारणात मागील 35 वर्षापासून बहुजन विकास आघाडीची सत्ता होती किंवा आहे. मागच्या लोकसभा व विधानसभेमध्ये बहुजन विकास आघाडीचा पूर्णतः धुव्वा उडला आणि त्याला कारण होतं की मागील 35 वर्षात वसईची जी बसबसपुरी झालेली आहे, इकडल्या पूर्ण यंत्रणा ज्या भ्रष्टाचाराने पोखरलेल्या आहेत, इकडे रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही, सामान्य नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून vasai शहरात जगावं लागतं आणि या सगळ्यांना कंटाळून वसईच्या नागरिकांनी बहुजन विकास आघाडीला पूर्णतः नाकारलं. पण त्यांना नाकारत असताना देशभरात धर्माच्या आधारे राजकारण करत वसईमध्येही सत्ता प्राप्त करणारी भारतीय जनता पार्टीची लोकसभा आणि विधानसभेमध्ये जरी विजय झाला असला तरी त्यालाही महाविकास आघाडी, भारत जोडो व संविधानाचा आमचा जो पूर्ण ग्रुप आहे याद्वारे ठामपणे त्यांच्या विचारसरणीला विरोध आहे. बहुजन विकास आघाडी आणि भाजपा या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एकाला झाकायचं आणि दुसऱ्याला काढायचं, या पलीकडे या दोन्ही पक्षाकडून काही अपेक्षा वसईतल्या जनतेला नाही आहे.
मागच्या लोकसभेपासून तर आतापर्यंत वसईमध्ये जे नागरी प्रश्न आहेत ते नागरी प्रश्न तसे ते तसेच आहेत, त्यावर कुठलंही परिवर्तन झालेलं आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून वसईच्या राजकारणामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी, ज्यामध्ये काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, भारत जोडोसोबत असलेले 30पेक्षा जास्त संघटना, समाजवादी पक्ष आणि जो इंडिया आघाडीसोबत होता, महाविकास आघाडीसोबत विधानसभेत नव्हता, परंतु वसईच्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सोबत जोडू इच्छित असलेला आम आदमी पक्ष असेल, या सर्वांसोबत येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने एक चांगली तयारी जी आहे ती महाविकास आघाडीने सुरू केलेली आहे. एकत्र येऊन त्या संदर्भात आंदोलने जी आहेत, खास करून जनसुरक्षा विधेयकाच्या आंदोलनात महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष व त्याचे जे संलग्न सर्व संघटना हे एकत्र जुळलेले आपण सगळं वसईकरांनी पाहिलं. वसईकरांना परिवर्तन हवं आहे आणि वसईकरांसाठी काम करेल आणि वसईला जोडून ठेवेल, वसईची संस्कृती, वसईचा असलेला एकोपा याला कायम ठेवेल, असा महाविकास आघाडी वसईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत फार महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. लोकसभेमध्ये आपण पाहिलं की महाविकास आघाडीकडे तुटपुंजे साधनं असताना तब्बल vasai मतदारसंघातून 68,000 मतं हे महाविकास आघाडीने मिळवले आणि महाविकास आघाडी ही नंबर 2चा पक्ष आपण लोकसभेत पाहिला. विधानसभेमध्येही 61,000पर्यंत vasai विधानसभांतून मतं मिळाली. नालासोपारा विधानसभेत तिकडले शिवसेना ज्यांची पक्षात्मक ताकद चांगली आहे व काँग्रेस समाजवादी जो मोठ्या प्रमाणामध्ये UP बिहारचा मतदार जो आहे तो UP आणि बिहारमध्ये जे राजकीय परिवर्तन घडतं आहे त्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीसोबत जुळला जात आहे आणि त्यामुळे वसईच्या या राजकारणामध्ये येत्या काळात आपल्याला परिवर्तन जे आहे ते परिवर्तन होताना दिसणार आहे. महाविकास आघाडीमध्ये येण्याचा प्रयत्न बहुजन विकास आघाडी करत आहे अशा काही बातम्या मागच्या काळात वर्तमानपत्रात आलेल्या. ज्या पक्षाने कायम सत्तेसोबत राहिले, 2014पासून बहुजन विकास आघाडी ही BJPची एजंट म्हणून, बी टीम म्हणून काम करत होती. लोकसभेला आणि विधानसभेला महाविकास आघाडीसोबत न येता आपली स्वतंत्र चूल ज्यांनी मांडली त्यांना लोकसभेत आणि विधानसभेत झालेला आपला पराभव लक्षात घेता आता महानगरपालिकेत जर आपण नाही जिंकलो तर आपण पूर्णतः संपून जाऊ याची भीती निर्माण झाल्यामुळे महाविकास आघाडीत येण्याचा केविलवाणा प्रयत्न हा बहुजन विकास आघाडी करत आहे. महाविकास आघाडीमधले काँग्रेस, शिवसेना, समाजवादी पक्ष, आम आदमी पार्टी या सर्व कार्यकर्त्या, सर्व नेत्यांसोबत जे बोलणं झालं त्यामधून बहुजन विकास आघाडीसोबत आघाडी करण्यामध्ये इकडल्या कार्यकर्त्यांना, इकडल्या पक्षांना जराही स्वारस्य नाही. परंतु जर का चुकीने वरून दबाव आणला, वरून मॅनेज करण्याचा प्रयत्न केला तरीही वसईतले हे सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष संघटना हे येणाऱ्या काळामध्ये vasai विकास आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात ठामपणे उभे राहील. विचाराला घेऊन जी आमची लढाई आहे ती ठामपणे लढली जाईल. आणि जर जास्तच वसईतल्या या स्थानिक पक्षावर किंवा वसईतल्या काँग्रेस किंवा शिवसेना यांच्यावर दबाव आणण्याचा वरून प्रयत्न झाला तर इकडले कार्यकर्ते हे तिसऱ्या आघाडीचा पर्याय पण खुला ठेवत आहेत आणि ज्याद्वारे येणाऱ्या काळामध्ये vasai virar मध्ये बहुजन विकास आघाडी आणि भारतीय जनता पक्ष या दोघांना पण बाजूला सारून वसईकरांचं, वसईचं हरितपण, वसईच्या सामाजिक जाणीवा लक्षात घेणारं, वसईतल्या सर्व पद्धतीचे जे विकासाचे प्रश्न आहेत, इकडले रस्ते आहेत, इकडलं जे आरोग्याची व्यवस्था आहे, परिवहन सेवेच्या संदर्भात, रस्त्यासंदर्भात असे बरेचसे विषय जे आहेत ज्यासाठी वसईकर एक पर्याय शोधत आहेत, तर त्यांच्यासाठी महाविकास आघाडीतर्फे आणि नाहीतर जर दबाव चालला तर तिसरी आघाडी, असे दोन्ही पर्याय समोर ठेवून येणाऱ्या काळात वसईमध्ये तिरंगी लढत जी आहे ही 100% होणार असं याद्वारे आम्ही इकडे जाहीर करतो. धन्यवाद.
हितेंद्र ठाकूर आणि महाविकास आघाडी यांच्यात एका बाजूला बैठका होत असल्याचा तपशील पुढे येत आहे, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीतील प्रमुख नेते हितेंद्र ठाकूरांबद्दल तीव्र विरोध दर्शवत आहेत. या राजकीय समीकरणात शेवटी काय फेरबदल होतात त्यावर vasai virar महानगरपालिकेत सत्ता स्थापनाची गणिते ठरणार आहेत. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.